नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना सांजन बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, हे दोन काकड्या घेतलेल्या आहेत मी, गूळ घेतले आणि ही ना तांदूळ ना मी मिक्सरला लावून त्याचा रवा बनवलेला आहे. बघा, असा रवा बनवायचा. हे बघा असा, हे काय धुतले वगैरे नाही, फक्त स्वच्छ पुसून मिक्सरला लावले. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी, हे चारोळे घेतले आहेत, वेलची आणि साखर घातली थोडी, वेलची वाटत नाही म्हणून मी साखर घालून याची पावडर बनवलेली आहे वेलचीची. तूप घेतले आणि पाणी घेतलेले आहे. हे बघा, ही आता काकडी आहे ना, ही मी सोलून घेते आणि किसून घेते. हे बघा, आता ही काकडी सोलून घेते मी चांगली. आणि आता कसं गरमी आहे ना, मग आपण थंडाव्यासाठी काहीतरी बनवायचं असं गोड पदार्थ काकडीचा. हे बघा, हे म्हणून मी काकडीचा सांजन बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. आणि गुढीपाडवा पण आहे, गुढीपाडव्याला पण तुम्ही हे नैवेद्यासाठी बनवू शकता. हे बघा, काकडी मी किसून घेतलेली आहे, हिची सालं काढून घेतली आणि किसून घेतली. आता हे बघा, मी पॅन ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मी तूप टाकते. हे बघा, तूप टाकलेलं आहे. हे बघा, हा गूळ आहे, हा गूळ टाकते. गूळ टाकलेले आहे. आता ही काकडी टाकते. हे बघा, काकडी चांगली शिजवून घेते पहिली. हे बघा, हे चारोळ्या टाकते मी. तुमच्याकडे जर बदाम काजू वगैरे असेल ना तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे चारोळे आहेत म्हणून मी चारोळ्या टाकते. आणि या काही भाजल्या वगैरे नाही आहेत, अशाच टाकायच्या आपण, मग ती मस्त गुळामध्ये शिजून जातील. हे बघा, मस्तपैकी गुळाला आणि काकडीला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं गरम पाणी टाकते, कारण आपल्याला तांदळाचा रवा टाकायचा आहे ना म्हणून. हे बघा, हे गरम पाणी टाकते. हे बघा, अंदाजानुसार मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता चांगली उकळी आली ना, मग मी तांदळाचा रवा टाकते याच्यामध्ये. आपले घरचे तांदूळ असतात ना, ते स्वच्छ पुसून घ्यायचे आणि मिक्सरला रवा काढून घ्यायचा. मस्त एक नंबर सांजन तयार होतं. तुम्ही करून बघा आता उन्हाळ्या दिवसातून. गुढीपाडव्याला नैवेद्यासाठी तुम्ही गोड पदार्थ म्हणून करू शकता. हा बघा, हा मी तांदळापासून बनवलेला रवा आहे ना, हा टाकते. आता उकळी आलेली आहे ना, मग त्याच्यामध्ये मी हा रवा टाकते. हे बघा, चांगला शिजवून घ्यायचा रवा मग. हे बघा, आता याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकते. वेलची आणि थोडंसं जायफळ टाकलेलं आहे मी, जास्त नाही, कारण गरमीचे दिवस आहेत ना म्हणून. आणि याच्यामध्ये साखर घातलेली आहे आणि वाटून घेतलेली आहे. वेलची जरा जास्त टाकायची. हे बघा, आता मस्तपैकी एक जीव करून घेते मी. एवढं भारी होतं ना, तुम्ही करून बघा असा आणि कमेंट करून नक्की सांगा. आता याच्यावर मी झाकण ठेवते.
हे बघा, आता याला किती मस्त कलर आलेला आहे, कारण याच्यामध्ये मी काळा गूळ वापरला म्हणून. काळा गूळ वापरायचा चांगला असतो. आता मी याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकते. हे बघा, हळद टाका, मस्त कलर पण येईल. आणि आता याच्यावर ना मी 10 मिनटं झाकण ठेवून देते. मग हा चांगला मुरला ना का मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आपण बघूया. हे बघा किती मस्त सांजन झालेलं आहे बघा. आता ना हे बघा किती मस्त शिजलेलं पण आहे बघा. मस्त रवा केला ना की भारी होतो, एक नंबर. आता मी गॅस बंद करते. आणि हे बघा, या डब्याला ना मी तूप लावलेलं आहे. या डब्यामध्ये मी ओतणार आहे आणि वाफवून घेणार आहे. आता हे तूप ना मी सगळं लावून घेते. हे बघा, आता या डब्याला मी तूप लावलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी हे काढून घेते आणि मग वाफवून घेते. चांगलं वाफवून घ्यायचं, मग मस्त कडक होतं आणि वड्या पण छान पडतात. बघा याचा कलर पण किती छान आलेला आहे आणि बघा किती सुंदर दिसते बघा सांजन आपलं, आणि सुगंध सुटलेलं आहे मस्तपैकी. आता ह्याला मी वाफवून घेणार आहे. त्याच्यासाठी हे बघा मी हे पॅनमध्ये पाणी ठेवलेलं आहे. हे माझं जुनं पॅन आहे, याच्यामध्ये फक्त आळवड्या आणि असं वाफवायची वस्तू असली ती मी वाफवून घेते. हे बघा, याच्यामध्ये हा डबा उचलून असा ठेवून द्यायचा आणि याच्यावर झाकण लावायचे आणि 10 मिनटं ना वाफवून घ्यायचं. नंतर मग तुम्हाला मी 10 मिनटानंतर दाखवते कसं सांजन तयार होतं ते. आणि आपल्या घरीच वस्तू असतात हे सगळ्या. हे बघा, याच्यावर झाकण ठेवते आणि 10 मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, 10 मिनटं झालेली आहेत. आपण आता काढून बघूया. हे बघा कसं किती मस्त झालेलं आहे बघा सांजन. आता ना मी हे काढून घेते आणि अजून 10 मिनटं मी हे फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे चांगलं अजून घट्ट होईल. काकडीचं सांजन कसं तयार झालेलं आहे आणि बघा किती मस्त कडक झालेलं आहे बघा. आता ना मी हे कापून दाखवते तुम्हाला आणि एक नंबर होतो. तुम्ही असं करून बघा, एक नंबर होते मस्तपैकी. एक गोड पदार्थ पण तयार होईल तुम्हाला गुढीपाडव्याला. हे बघा, काकडीचं सांजन कसं तयार झालेलं आहे मस्तपैकी आणि कलर पण किती छान आलं आहे आणि सुगंध पण छान सुटलेला आहे. असं तुम्ही बनवा घरी बघा. हे बघा, काकडीचं सांजन तयार झालेलं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा गुढीपाडव्याला, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.